जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। तुटे भवरोग संचित क्रियामान भोग, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म। वसो न सके पाप जाय त्रिविध तो ताप, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म। तुका म्हणे माया होय दासी लागे पाया, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म। प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा नामपर अभंग. आणि तुकोबाराय इथे नामाचं महत्त्व, भगवंताच्या नामाचं महत्त्व सांगतात की त्या भगवंताचं, विठोबाचं, विठ्ठलाचं, पांडुरंगाचं नाव घेतल्यानंतर काय होतं? तुटे भवरोग संचित क्रियामान भोग. विठोबाचे नाम हे असे आहे, या नामाने भवरोगापासून आपल्याला सुटका करता येते. भवरोग म्हणजे पुनरपि जननम पुनरपि मरणम, म्हणजे ह्या जन्म फेऱ्याचा, जन्म मरणाच्या फेऱ्याच्या चक्रातून आपल्याला या भगवंताचं नामस्मरण केल्याने सुटका होते. म्हणून तुटे भवरोग संचित क्रियामान भोग म्हणजे नुसतं एवढंच नव्हे तर संचित, प्रारब्ध आणि क्रियामान ह्यांच्यापासून होणाऱ्या भोगाचाही त्यामुळे नाश होतो. ह्यांच्यापासून जो भोग प्राप्त होणार आहे त्याचाही नाश होतो. हे असं ह्या विठोबाचं नाम आहे. ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म, खंडे जन्म असं म्हटलेलं आहे. उच्चारिता, भगवंताचं विठोबाचं नाम घेतल्यानंतर जन्माचं खंडन होतं. की जर एखाद्या भक्ताचं जर काही जन्म शिल्लक असतील तर ते जन्माचे खंडन होऊन त्याला त्या विहित जन्मामध्येच त्या काय होतं तर त्याला मुक्ती प्राप्त होते. म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण केलं तर काय होतं की त्याचे जन्म त्याच्या जन्माचं खंडन होतं. वसो न सके पाप जाय त्रिविध तो ताप. आणि त्या भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर काय होतं तर ते त्रिविध ताप, पाप तर जातातच. वसो न सके पाप, पापाच पाप तिथे राहतच नाही. आणि जाय त्रिविध तो ताप, त्रिविध ताप जातो. आधी आध्यात्मिक, आधी भौतिक आणि आधी दैविक असे जे ती त्रिविध ताप आहेत तर ते पळून जातात. त्रिविध तापाची झाली बोलवण देखिले चरण वैष्णवांचे असं म्हटलेलं. म्हणजे त्या भक्तांचे चरण सुद्धा आपण जर पाहिलं किंवा त्या भगवंताचं तरी त्या त्रिविध तापांची बोलवण होते. आणि म्हणून हे नाम जे आहे हे साधक म्हणजे भगवंत साधक घेतो असं फक्त साधकच घेतो असं नाही, तर साक्षात भगवंत म्हणजे शंकर सुद्धा त्या भगवंताचं नामस्मरण करतात. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे की आदिनाथा कंठी आगळा हा मंत्र, हा जो भगवंताचं नाम जप आहे हे त्या आदिनाथाच्या कंठी सुद्धा आहे. आदिनाथा कंठी आगळा हा मंत्र. आणि पुढे म्हटलंय आवडीचे स्तोत्र सदा धोकी, म्हणजे इतर जे स्तोत्र आहेत त्याच्यापासून आपल्याला सदा धोकी, धोकी का? कारण की त्याच्यातून संसारिक किंवा प्रापंचिक आपल्याला विषयाची आपल्याला ओढ असते त्याच्यामध्ये, त्याच्यामधून विषय प्राप्तीसाठी असतात ते मंत्र. पण हे तसं नाही आहे.
आगळे हे सार उत्तमा उत्तम. हे जे आहे भगवंताचं नाम, विठ्ठलाचं नाम, हे कसं आहे? हे वेगळं आहे. आगळे हे सार उत्तमा उत्तम. आणि एवढंच नव्हे तर ब्रह्म ब्रह्म कर्म नाम हेची एक. हे हे ब्रह्मकर्म आहे, म्हणजे त्या ब्रह्माला आळवण्याचं त्याचं जे आहे ते कर्म, ब्रह्म कर्म नाम हेची एक, हेच एक नाम आहे. कोणतं? तर विठ्ठल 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 हे नाम, ते म्हणून ते वेगळं आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे माया होय दासी लागे पाया. जी माया आहे, भगवंतानेच निर्माण केलेली जी माया आहे, ती माया काय करते तर ती त्या भगवंताच्या पायाची दासी होते आणि त्या भगवंताची सेवा करते. म्हणजे एवढं त्या भगवंताचं नामस्मरण आहे. मग म्हणून तर तुका तुकोबाराय तेच म्हणतात की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, की आमच्याकडे धन कसलं आहे तर शब्दांचंच रत्न आहे. आणि ते शब्दांची रत्ने म्हणजे कोणतं रत्न? तर त्या विठ्ठलाचं नाम हे आमच्याकडे आहे, हे आमचं धन आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात त्या भगवंताचं नामस्मरण करा, नामचिंतन करा आणि या भवरोगातून स्वतःला मुक्त करून घ्या. कारण इतर कोणत्याही दैवताचं, कोणत्याही इतर देवाचं नामस्मरण केल्यानंतर आपल्याला विषयातच आपण राहणार. त्या विषयातून मुक्तता जर आपल्याला करून घ्यायची असेल तर त्या विठ्ठलाचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.